महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे रविवारी दिनांक 13 जुलै 2025 रोजी संत ज्ञानेश्वर सभागृह अमरावती येथे सायंकाळी 6 वाजता युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार या नाटकाचा प्रयोग आयोजित केला आहे. ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री, सांस्कृतिक कार्य, माहिती तंत्रज्ञान, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून तसेच विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे व सांस्कृतिक कार्य विभाग संचालक विभीषण चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली या नाटकाचे आयोजन करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापना शताब्दी वर्षानिमित्ताने नादब्रह्मा नागपूर या संस्थेद्वारे या नाटकाची निर्मिती केलेली आहे. डॉक्टर अजय प्रधान लिखित या नाटकाचे दिग्दर्शन नागपूरचे ज्येष्ठ कलावंत सुबोध सुर्जीकर यांचे असून संगीत सुप्रसिद्ध संगीतकार शैलेश दानी यांचे आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आद्य संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांचे कार्य व संघ विचार सांस्कृतिक नाट्य माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे हा या कार्यक्रमाचा मानस आहे. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालय तर्फे आयोजित या नाटकासाठी ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री, सांस्कृतिक कार्य, माहिती तंत्रज्ञान, महाराष्ट्र राज्य, चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री, अमरावती जिल्हा यांच्या प्रमुख उपस्थितीसोबत इतरही मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. या नाटकाचा प्रयोग पूर्णपणे निशुल्क आहे. अधिकाधिक अमरावतीकरांनी या नाटकाचा लाभ घ्यावा असे आवाहन सांस्कृतिक कार्य विभाग संचालक विभीषण चौरे यांच्याद्वारे करण्यात आले आहे.
या 13 जुलैला रविवारी सायंकाळी 6:30 वाजता सांस्कृतिक मंडळ ज्ञानेश्वर सभागृह येथे मान्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या जीवनावर आधारित युगप्रवर्तक हे नाटक होऊ घातलेलं आहे. हे नाटक महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्याद्वारे प्रायोजित केलेलं आहे आणि नादब्रह्म ही नागपूरची संस्था आहे, त्यांच्याद्वारे त्याची निर्मिती केलेली आहे. प्रस्तुती युगसंधान नागपूर यांच्यामार्फत केलेली आहे. हे कार्यक्रम शताब्दी वर्ष, संघाचं शताब्दी वर्ष असल्यामुळे संघाचे आद्य सरसंघचालक माननीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या जीवनावर आधारित आहे आणि ती संपूर्ण अमरावतीकर जनतेने ते बघावं आणि त्यातल्या त्यात सर्व समाजाने, जिल्ह्यातील समाज जनतेने बघावं याकरता हे नाटक सांस्कृतिक भवनामध्ये आम्ही आयोजित केलेलं आहे. या नाटकाला प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय नामदार ॲडव्होकेट आशिषजी शेलार, सांस्कृतिक मंत्री, चंद्रशेखरजी बावनकुळे, पालकमंत्री, त्याचबरोबर अमरावतीचे माननीय खासदार बळवंतजी वानखडे, राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे, मान्य श्री अमरजी काळे वर्धा मतदारसंघाचे खासदार, त्याचबरोबर मान्य विधान परिषद सदस्य श्री किरण सरनाईक, धीरजी लिगाडे, श्री संजयजी खोडके आणि अमरावती विधानसभा आमदार मान्य सुलभाताई खोडके, बडनेरा विधानसभा आमदार रवी राणा, मान्य श्री प्रतापदादा अडसड धामणगाव रेल्वे, मान्य श्री केवलरामजी काळे मेळघाट, प्रवीणजी तायडे अचलपूर, राजेशजी वानखडे तिवसा, उमेशजी अवलकर मोर्शी, गजानन लवटे दर्यापूर हे सर्व आमदार महोदय या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या निमित्ताने अमरावतीकर जनतेला संघ म्हणजे काय, संघाची आवश्यकता का भासली व संघाचा परिचय सर्वांना व्हावा, डॉक्टर हेडगेवारांच्या जीवनाचा परिचय व्हावा म्हणून ह्या नाटकाची निर्मिती केली आहे. अनायसे शताब्दी महोत्सव आहे, त्या निमित्ताने हे नाटक निर्मित केलं असल्यामुळे संपूर्ण अमरावतीकर जनतेने पाहावं अशी मी भारत विकास परिषदेतर्फे, भारतीय उत्कर्ष मंडळातर्फे व माझ्या सर्व सहकार्यातर्फे विनंती करीत आहे. धन्यवाद.